शहर मध्य विधानसभा निवडणुकीत भाजपा आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ बुधवारी काढण्यात आलेल्या पदयात्रेत माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, चंद्रकांत मेकाले आणि राजू डोंगरे यांनी एकत्र येत देवेंद्र कोठे यांना निवडून आणण्याचा निर्धार केला. या पदयात्रेस नागरिकांचा तुफान प्रतिसाद मिळाला. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय ए महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ नागरिकांच्या प्रचंड संख्येच्या उपस्थितीत पदयात्रा संपन्न झाली. लक्ष्मी चाळ येथून पदयात्रेस प्रारंभ झाला. यानंतर ही पदयात्रा विष्णू मिल चाळ, न्यू लक्ष्मी चाळ, साठे शिंदे वस्ती, चव्हाण वस्ती या मार्गावरून थोबडे मळा येथे विसर्जित झाली. भारत माता की जय, वंदे मातरम, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, देवेंद्र कोठे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. या पदयात्रेत माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, माजी नगरसेविका मंगला कोल्हे, चंद्रकांत मेकाले, राजू डोंगरे, बाळासाहेब ठाकरे, वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा समन्वयक जवाहर जाजू, solapur महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती सिद्धराम अट्टेलूर, मंगेश डोंगरे, युवराज घाडगे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख अभिजित काळे, रणजित कोकाटे, उमाकांत निकम, रोहन मराठे, पार्थ कोल्हे, गणेश भोसले, माऊली गुंड, भीमा मोरे, ज्योतिराम भोसले, ज्ञानेश्वर शिंदे, रणजित चांगभले, बाळासाहेब सुरवसे, बाळासाहेब यादव, रवी मस्के, राहुल काटे, सलीम पठाण, सुशांत गायकवाड, अतिश चव्हाण, आरिफ निगेबान, गुलाब शेख, नवनाथ भजनावळे, विजय सातारकर, विजय साठे, जावेद शेख, वैशाली जाधव, मंगला डोंगरे, कविता चव्हाण आदी उपस्थित होते.